प्रतिशत भाजप याचा आडसर आम्ही आहे म्हणून त्यांच्या विचाराच्या आड येत असताना मला एवढं सांगायचं हा माझ्या प्रवीण गायकवाड म्हणून व्यक्तिगत हल्ला नाहीये संभाजी ब्रिगेड म्हणून हल्ला नाहीये हा हल्ला एका विचारावर आहे असं माझं स्वतःचा अनुभव आणि मत आहे आणि खुनी हल्ला होता मला मारण्याचा प्रयत्न झाला होता तपास अधिकारी ढाकणे हा बावनकुळे यांचा नातेवाईक आहे गुन्हेगारांना शिक्षा करतील मोका लावतील असं मला वाटत नाही कारण सरकार पुरस्कृतच असल्यामुळं आज उद्या तो गुन्हेगार परत बाहेर सुटणार आहे जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल मी विस्ताराने बोललेले तरीही संपूर्ण महाराष्ट्राला कळावं म्हणून मी थोडक्यात ते विवेचन करतो की आदरणीय जन्मय राजे भोसले जे शिवाजी महाराजांच्या घराण्याशी नातं सांगतात त्यांचं समाजकार्य मोठं आहे त्यांची शिक्षण संस्था आहे तिथं स्वामी समर्थ अन्नछत्र ते चालवतात आणि ते मोठं काम आहे त्यांचं वय लक्षात घेता त्यांचं पद लक्षात घेता त्यांची इच्छा होती की माझ्या सामाजिक जीवनाचा सत्कार झाला पाहिजे आणि तिथल्याही लोकांची स्थानिक इच्छा होती म्हणून त्यांचा सत्कार करण्यात होता सत्कार होता नागरिक सत्कार आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या हस्ते तो करायचा होता ते संस्थापक अध्यक्ष मराठा सेवा संघ परंतु त्यांचं खेडेकर साहेबांचं वय तब्येत आणि प्रवास हा लक्षात घेता त्यांनी येण्यास संमती दर्शवली नाही मग सकल मराठा समाजाच्या लोकांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माझं स्वतःचं नाव घेऊन त्यांना महाराजांना सांगितलं की आपण यांना बोलावलं पाहिजे महाराजांचे माझे जुने संबंध आहेत आहोत आम्ही असंही नाही की माझा त्यांचा अलीकडचा परिचय त्यांचा फोन आला सातत्याने त्यांची विनंती होती त्यांनी व्हॉट्सअपवर विनंती केली आणि त्यांचं वय त्यांचा आदर लक्षात घेता हा माझा स्वतःचा एक सन्मान आहे की एवढ्या मोठ्या सामाजिक काम करणाऱ्या राजाचा सत्कार आपल्या हस्ते होतोय आणि मग मी त्या ठिकाणी गेलो माझं कुटुंब बरोबर होतं कारण आता स्वामी समर्थांच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना धार्मिक भावना आहेत किंवा श्रद्धा आहेत माझी मिसेस पण गाडीमध्ये कुटुंब गेलो कुठलीही कल्पना नाही आणि तिथं अचानक जे माझ्यावर वंगन तेल टाकलं ते विषारी तेल टाकलं नंतर आता ते परीक्षणासाठी गेले कारण त्यांच्या कपड्यावर माझ्या कपड्यावर ते सगळं आता त्यानंतर सुरक्षिततेसाठी मला गाडी परत नेण्यात आलं तिथंही त्यांनी म्हणजे दीपक काटे हे जे गुन्हेगार आहेत ते त्यांनी माझ्यावर हल्ला केला आणि मग त्याच्यात कस तरी आमच्या कार्यकर्त्यांनी सावरलं आम्ही परत त्या ठिकाणी गेलो पण जन्मय भोसलेचा सत्कार झाला तिथे कुठलाही निषेध नोंदवला गेला कार्यक्रम संपला तरी त्यांच्याकडून आयोजकांकडून कुठली पोलिस कंप्लेन नोंदवली गेली नाही आणि या परिस्थितीमध्ये तिथे आम्ही चार पाच तास होतो मग आम्ही सोलापूरला पाहतो पण दुसरी गोष्ट अशी आहे की ही घटना घडत असताना भारतीय जनता पार्टीच्या पी आर एजन्सीने संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करून बातमी व्हायरल केली याचा अर्थ काय घ्यायचा आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जे आहे ते सगळं तुम्हाला माहितीये मी तुमच्या पुढे जिवंत आहे ही समाजाची जे माझ्यावर प्रेम आहे विश्वास आहे आता महत्वाचा मुद्दा असा आहे की माझ्याकडे एक मुद्दा असा आहे की दीपक काटे यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे आता हे क्रिमिनल बॅकग्राऊंड स्वतःच्या भावाच्या खुनापासून त्यांनी शिक्षक भोगलेली हो आहे जवळपास त्यांच्यावर खडणीपासून अनेक गंभीर गुन्हे तरीही त्यांना भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचं सरचिटणीस पद दिलेलं आहे आणि मुख्यपा बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष असताना सातत्याने त्यांच्याबरोबर दीपक काटे दिसलेले पण एक मुद्दा असा आहे अलीकडचा जो दोन हजार पंचवीसचा या वर्षाचा आहे त्यांच्यावर त्यांच्याकडे दोन पिस्तूल आणि अठ्ठावीस कारतूस सापडल्यानंतर त्यांना अटक झाली त्यांना अटक झाल्यानंतर त्यांच्याकडे सापडलेली शस्त्र अठ्ठावीस आरमॅक प्रमाणे क्लिअरली सेक्शन थ्री ऑफ आरमॅट त्यांना कुठल्याही प्रकारचं बेल देता येणार हे प्रकरण आहे म्हणजे एअरपोर्टवर जाताना चेकिंग होती आणि दोन पिस्तुल अठ्ठावीस काढतो सापडतात आणि नंतर आयने जी माहिती दिली न्यायालयापुढे न्यायालयाने दिलेला जामिनाचा आदेश कोणत्याही गुन्हेगारी पार्श्वभूमी निदर्शनास आलेली नाही ज्यांच्यावर गंभीर स्वतः त्यांनी स्वतः जेलमध्ये जवळपास एक शिक्षक रोपलेली हो आपल्या भावाच्या हातीमध्ये त्याला न्यायालयात सांगितलं गेलं की कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही संबंधित तपास अधिकारी आयोग आपलं कर्तव्य कोचवले केलेली आहे न्यायालयासमोर दीपक काटेचे गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आणली गेली नाही ती जर मांडली गेली असती तर कदाचित आज दीपक काटे हे जामिनावर खूप सुटले नसले ज्या आरोपीला मोर्चा लावणं गरजेचं आहे आणि जेव्हा करायला गरजेचं आहे तर त्यांना मुक्त सोडलं गेलं ते आत्ता सोडलेले आणि मुक्त सोडल्यानंतर त्यांनी हा जो गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला हे ते त्यांच्यावर एक जबाबदारी दिले दीपक काटे इज अ इन्स्ट्रुमेंट पण ही व्यक्ती कोण आहे तर आपण आता तुमच्याच माद्य माध्यमातन जे व्हिडिओ आहे मी तुम्हाला फडणवीस मी माझी हर्षवर्धन पाटील सर्वांची गरज वाटत हर्षवर्धन पाटीलजी राहुल महेर आम्ही सारे टीम मान्य आपले सचिन तेंडुलकर भाषा तिकडे फडाळ काही काळजी करू नका तुमच्याच भाषेतले तुमच्याच नेत्यांना पडाणकर आहेत काही काळजी करायची नाही मी तुम्हाला वचन देतो शिव कार्यकर्त्यांना तुम्ही ज्या अपेक्षेने आशेने जी लढाई लढण्याकरता लड़ा जी लढाई जिंकण्याकरता अन्याय दूर करण्याकरता भारतीय जनता पार्टी झाल्या मी तुम्हाला वचन देतो तुमच्या अन्यायाला मी वाचा फोडण्याशिवाय राहणार नाही तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही आपण घरोघरी जा अठरा ते पंचवीस वेळागोटाचे हा जो मुद्दा आहे हे मी का अधिरोखित करतो ते नीट समजून घ्या देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आहेत हे ते म्हणतायत ते गृहमंत्री आहेत ते आजचे मुख्यमंत्री आहेत आणि कायदा सुव्यवस्थेची त्यांच्यावर जबाबदारी आहे न्याय विधी खात त्यांच्याकडे आता हा दुसरा व्हिडिओ

या व्हिडिओ मध्ये स्वतः बावनकुळे काय म्हणतात ते महत्वाच ते म्हणतात की मागच्या सरकारने दीपक काटेकांना गुन्हेगार ठरवलं मुद्दा नंबर एक तर त्यांना ते म्हणतात की मला तुमचा गर्व आहे आणि तुम्ही आता काम करा तुमच्यावर जबाबदारी दिली जाईल तुम्ही घाबरू नका तुमच्या माग देवेंद्र भाऊ आणि भावनकुळे स्वतः म्हणतात मी तुमच्या पाठीशी आता जामीन देणं जामीन देणं हे मी जे तुम्हाला दाखवतोय हे माझ्याकडे त्यांचा एफ आहे एका गुन्हेगाराला जामीन मिळवून देणं त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आणि ते दिल्यानंतर त्याला एक टास्क देणे जिची योजना मी सांगितलं की संघ परिवारामध्ये शिवराय फुलेशाह आंबेडकरांचे विचारधारा राज्य घटनेचे समता बंधुता न्याय तत्व मानवता हे जे विषय आहेत हे सगळे आता थांबले पाहिजेत राजकीय दृष्ट्या या सामाजिक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये बामसेप असेल बहुजन समाजाच्या अनेक संघटना त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचा एक विषय आहे मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड तर गेल्या महिन्यामध्ये अशी मिटिंग झाली होती की यांचा बंदोबस्त केला पाहिजे मी जे सांगतोय ही न्यायालयाने दिलेली एफरआय आता खर तर त्यांना आर्म प्रमाणे जामीन मिळू शकत नाही मग जामीन दिला कोणी आणि ज्या अर्थी स्वतः दीपक काटे हे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेंना गॉडफादर म्हणतात गॉडफादर म्हणतात त्यांचं संभाषण व्हायरल झालेलं आहे गॉडफादर म्हणतात आता गॉडफादर आहे आणि गॉडफादर म्हणतात की तुम्ही काही करा तुमच्या माग देवेंद्र फडणवीस आहे आणि मी स्वतः आणि मला जीवे मारण्याची जी मी तुम्हाला सांगतो मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे आर एस एसच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे कारण आमची त्यांची वैचारिक लढाई तशी पार्श्वभूमी जर कोणाची असेल वैचारिक लढाईची तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे आता मला सांगा षडयंत्राचा भाग मागच्या काही महिन्यापासून ते अशी मागणी करतायत सातत्याने त्यांनी की संभाजी असल्यामुळे संभाजी महाराजांचा अपमान त्यांनी माझ्याशी पूर्ण संपर्क साधला तर मी त्यांना कायदेशीर मर्यादा अशा आहे की ही संघटना आपल्या धर्मदाय आयुक्त धर्मदाय आयुक्त हे जज असतात लक्षात ठेवा ही काही साधी व्यक्ती नसते तिथं आपल्याला प्रक्रिया करावी लागते त्याला जनरल बॉडी घ्यायला लागते सगळ्यांचा ठराव घ्यावा लागतो आणि मग ती नियमितपणे आपण अर्ज कागीच होतं असं नाही पण जसं आम्ही ही प्रक्रिया सुरू केली तसं असं लक्षात आलं की लक्षा दहा वर्षापूर्वी मुंबईमध्ये छत्रपती संभाजी ब्रिगेड ही सचिन कांबळे एक सहकारी आमचे पूर्वीचे त्यांनी रेजिस्टर केली आणि त्यांचं चा काम चालू आहे त्याचे ऑडिट रिपोर्ट असतात वार्षिक अहवाल असतात आणि त्यांची संघटना आणि आमची संघटना याच्यामध्ये छत्रपती शब्दाचा अंतर आहे पण आता तो छत्रपती शब्द परत आम्हाला मिळवायचा असेल तर एक तर सचिन कांबळेनी संमती दिली पाहिजे आणि त्यांची संघटना थांबवायला लागेल किंवा त्यांना आम्हाला सहकार्य करून घ्यावं लागेल तर आता वेगवेगळे विचार असतात परंतु याच्या मी त्यांना सांगितल्या उदाहरणासाठी मी त्यांना सांगितलं की डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही एक सिरियल निर्माण केली होती स्वराज्य राज्य संभाजी त्यावेळेसही एकेरी उल्लेख छत्रपती नाव असलं पाहिजे असे अनेक लोकांनी मागण्या केल्या होत्या धमक्या पण दिल्या होत्या तर आम्ही त्यांना समजून सांगितलं की सेन्सर बोर्डाकडं वीज सिरियल आणि चित्रपट रेजिस्टर्ड आहे आता सध्या इतिहास काळातल्या अनेक चित्रपट बघितलं छावा चित्रपट आला होता तर अशा रेजिस्टर केलेल्या लेखक डायरेक्टर आणि प्रोड्युसरच्या परवानगी शिवाय आम्हाला ते नाव वापरता येत नाही आम्ही त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली तो विषय संपला मधल्या काळामध्ये कोल्हापूरचं एक उदाहरण घेता येईल शिवाजी विद्यापीठ तर शिवाजी विद्यापीठ जे आहे याच्यासाठी समिती नेमली होती त्यातले डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी भूमिका घेतली की त्यावेळेस शिवाजी विद्यापीठ नाव का कायम झालं इतिहासातला दाखला देऊन छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नाव हे माग विषय पडला हे मी त्यांच्याशी व्यवस्थित बोललो त्यांनी ते मान्यही केलं आणि मी तिथं जवळ त्यांनी काळ भासलं त्यांनी सांगितलं त्यावेळेस मी हात जोडून त्यांना सांगितलं की संभाजी महाराजांबद्दल आम्हाला आदर आहे त्यांचा खरा इतिहास आम्ही पुढे आणलेला आहे अनेक पुस्तकं लिहिले त्यांच्यावर पद फैली दारू किनारे बाय बायकंद असे जे पण आरोप होते आम्ही पुराव्या निष्ठी इतिहासातल्या संदर्भाने खोडून टाकले संभाजी महाराज हे संस्कृतचे पंडित होते बुद्धभूषण हे त्यांनी पुस्तक लिहिलं होतं ते आम्ही प्रकाशित केले केलेले पण त्यांच्याशी संवाद व्यवस्थित झालेला होता आणि तो संवाद चालू होता परंतु एक कार्यक्रम त्याला देण्यात आला होता कारण राजकीय दृष्ट्या आमची जी विचारधारा पुरोगामी आहे ही त्यांना घातक वाटते बहुमत मिळण्यासाठी सातत्याने दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी ही बहुमतासाठी प्रयत्न करते दोन पक्ष फोडलेले त्यांनी टक्केवारी कमी पडत असल्यामुळे एकनाथ शिंदे अजित पवारांना घेऊन त्यांनी आता सत्ता स्थापन करून एक अनैसर्गिक सत्ता याच्यासाठी म्हणतो पुरोगामी आणि प्रतिगामी हे एकत्र येऊन सत्ता स्थापन करतात आता प्रश्न पुरोगामी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना आहे की पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय आता अजित दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय भूमिका घेणार हा आम्ही प्रश्न त्यांच्यावर सोडतो त्यांच्यावर आमचं काही चाललेलं नाही मला हा विषय राजकीय करायचा नाही दाभोळकरांची हत्या झाली त्यांचा मास्टर माइंड आणि त्यांच्यावर जे काय हल्ले झाले ते पण गुन्हेगारच होते ही पुण्यातली घटना आहे त्याच्यानंतर कोल्हापूरला कॉम्रेड पानसरे असतील कर्नाटकमध्ये गौरी लंकेश असल किंवा कलबुर्गी असतील हे लेखक विचारवंत होते गेल्याच काही दिवसापूर्वी मॉस्कोचा कायदा पारित झाला अर्बन नक्सराईट साठी अशा संघटना असे नेते अशा प्रकारचे कृत्य करणारे काही लोक म्हणतात की बाया चळवळीसाठी तो कायदा आहे हा कायदा गरज गरजेचा होता का इंडियन पिनल कोडच्या प्रमाणे अत्यंत सक्षम कायदे असताना हे असे कायदे केले जातात जर खरंच सरकारला वाटतं कि बाबा वा जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या विचाराचं संरक्षण झालं पाहिजे मुख्यमंत्री तर सभागृहात खोटेच बोलले त्यांनी सांगितलं गायकवाडांनी सहकार्य केलं नाही मी कुठलं सहकार्य केलं नाही माझे कार्यकर्ते बरोबर आहे तिथं केस नोंदवली जात नव्हती केस नोंदवून घेतले ते म्हणतात फक्त साई पाठली ठीक आहे आम्ही उद्या त्याला सोडून दि म्हणजे हा सरकार पुरस्कृत हल्ला होता याच्यासाठी मी पहिल्यांदा सांगतो की दे, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत कायदा आणि न्याय हे त्यांच्याकडेच खात आहे आणि मी तुम्हाला दोन व्हिडिओ तुमच्याच माध्यमातून आलेले हे बावनकुळे हे कशा प्रकारे ताकद पाठिंबा विश्वास देतात दीपक काटे त्यांना ग्वाड फादर म्हणतात हे नातं तुमच्याच माध्यमात मी अधोरेखित करतो माझी आज अशी मागणी आहे की सरकारला जर नैतिकता साबत असेल तर या घटनेचा मास्टर माइंड हे बावनकुळे आहेत जे आता महसूल मंत्री आहेत ते दोन नंबरचे मंत्री आहेत ते खोटं खरंय सभागृहात आणि प्रचार प्रसार माध्यमापुढे मी त्यांच्याच वाचनाचे दोन उदाहरण दिले एक नाही आणि त्यांची ऑडिओ क्लिप अवेलेबल आहे त्यांच्या सहभागाची आणि पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने बामसेब संघटना संपवणे संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ वंचित आणि ज्या ज्या चळवळीतले कार्यकर्ते त्यांना संपवण्याची योजना बनवलेली आपण पार्टी विथ डिफरन्स म्हणतो मग पार्टी विथ डिफरन्स बघितलं आणि महाराष्ट्राचं राजकीय जे काही आता वातावरण आहे जी आहे राज्यकर्ते आता पक्षांतर करतायत सातत्याने ते, ते बघतायत पण सामाजिक कार्यकर्त्यांचा सा, बंदोबस्त करायला लागतो कारण एक कट्टर असतात विचारांचे त्यांना आमदार क्याची क्या बर पडत नाही मग यांना काय करायचं त्यांना संपवायला लागतो म्हणून मी एवढंच शेवटचं सा सांगणार आहे की महात्मा फुलेंच्यावर मारेकरी घातले शाहू महाराजांवर घातले बाबासाहेब आंबेडकरांवर घातले हा यांचा वारसा आहे मारेकरी घालण्याचा ते गांधी हत्यापर्यंत आता सध्या गोपाळ गोडशेंचा सगळ्यात जास्त पुरस्कार केला जातो त्यांची नाटकं दाखवली जातात सावरकरांचा ते विषय मांडतात सावरकरांचं अर्धा आयुष्य स्वातंत्र्याचं आणि त्याच्यानंतर त्याच्याबद्दल वादे मी त्याच्याबद्दल बोलणार नाही परंतु मान जी मानसिकता आहे जी विकृती आहे आणि इथं एक लक्षात घ्या लोकशाहीमध्ये अनेक विचार पक्ष संघटना एकत्र काम करतात याला लोकशाही मानतात एक पक्ष एक संघटना एक विचार सत प्रतिशत भाजप याचा आडसर आम्ही आहे म्हणून त्यांच्या विचाराच्या आड येत असताना मला एवढं सांगायचं हा माझ्यावर प्रवीण गायकवाड म्हणून व्यक्तिगत हल्ला नाहीये संभाजी ब्रिगेड म्हणून हल्ला नाहीये हा हल्ला एका विचारावर आहे असं माझं स्वतःचा अनुभव आणि मत आहे आणि खुनी हल्ला होता मला मारण्याचा प्रयत्न झाला होता हे निश्चित आहे परंतु गुन्हेगारांना शिक्षा करतील मोका लावतील असं मला वाटत नाही कारण सरकार पुरस्कृतच असल्यामुळे आज उद्या तो गुन्हेगार परत बाहेर सुटणार आहे तो बेलवर आले बेलवर असल्यामुळे धोका आधी केलं परत बाहेर पडला तर आज मी नाही तर उद्या कदाचित खेडेकर साहेब असतील आणि त्यांच्या टार्गेट वर येईल प्रकाश आंबेडकर साहेब आहे त्याच्यानंतर वामन मिश्राम साहेब आहे तपास अधिकारी ढाकणे हा बावनकुळे यांचा नातेवाईक आहे अशी माहिती आता आलेली आहे तपास अधिकारी जो आहे तर हे सगळं प्री प्लॅन आहे म्हणजे जो दीपक काटे यांना जे आता जामीन मिळाली तो आयोग आहे आयो त्याच्याबद्दल मी बोलतोय योजनाबद्ध पद्धतीने गुन्हेगारांना जेलमधन बेलवर सोडायचं आणि सामाजिक कार्यकर्त्याची हत्या करायची याच्यावर आता सगळ्या समाजाने सगळ्या लोकांनी विचार करायचा आज माझ्यावर भेटलं उद्या कुठल्याही कार्यकर्त्यावर भेटल जो घटनेची भाषा करत जो फुले साहेब आंबेडकरांची भाषा करल जय जाऊ जय शिवराय पहिली गोष्ट काय पोलिसांना हे लोक तिथं आल्याची माहिती आहे आयोजकांना हे अशा प्रकारचं कृत्य करणारे हे माहितीये परंतु मला गाफील ठेवलं गेलं आयोजकांच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने आयोजकांना माहिती होतं तर त्यांनी तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला पाहिजे होता आणि तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला गेला नाही आणि आम्ही दोघं प्रमुख पाहुणे होतो ते डॉक्टर शेटे आणि मी केशी खेते आणि मी आणि जन्म जे राजे भोसले सभागृहात एकत्रच प्रवेश करतो माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर आहे विषारी टाक ते टाकलं गेलं माझ्यावर हरमान झाली तिथं पडाफडी झाली असं असतानाही ते सभागृहात गेले कार्यक्रम त्यांनी घेतला कुठलाही निषेध नोंदवला नाही नो कुठली पोलीस कंप्लेंट नोंदवली नाही परंतु एक आहे की हा विषय जन्मदेव भोसले आणि त्यांच्या कुटुंबाकडे वळवण्यापेक्षा आपल्याला नीट गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे की मास्टर माइंड असलेल्या बावनकुळे आणि दीपक काढण्याचं नाटक पाहिलं तर आपल्याला हे करायला लागेल ते एक आहे म्हणजे जन्मजय राजे भोसलेंचा कार्यक्रम सत्काराचा नागरिक सत्काराचा मला तिथं बोलवणं तिथं बीजेपीचा आमदार असणं तिथं बीजेपी संघ परिवारचं प्राब्य असण असं असताना सुद्धा एका धार्मिक ठिकाणी मला विश्वास होता की असं काही घडणार नाही की माझी चूक आहे मला असं वाटतं की विषय डायव्हर्ट न होता हा पूर्णपणे बावनकोळे यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला संरक्षण देणं याचं मास्टर माइंड मी म्हणत नाही दीपक काटे त्यांना गॉडफादर म्हणतात तुम्ही सगळ्या हिंदी पिक्चर मध्ये बघा गुन्हेगार कोणाला काय म्हणतात आपल्याकडे मुळशी पॅटर्न बघितलेलं आपण तर ही जी प्रवृत्ती आहे लोकशाहीला धोकादायक आहे आमचं विचाराशी त्यांच्याशी मतभेदायकता आहे चर्चा होतात काय होतात टी अनेक चर्चा होतात आम्ही त्याच्यात सहभागी होतो की ही घटना घडल्यानंतर चार तासानंतर आम्ही तिथंच होतो ना मी काय अकल्प सोडून पळून गेलो नाही मी काय घाबरत नाही काय माझा खून झाला असता गांधीजींचं झालेलं तर माझं झाला असता मी काय महापुरुष नाही मी एक सामान्य कार्यकर्ता आहे परंतु प्रश्न माझ्या मारण्याने संपणार आहे का तर गांधीजींचेही विचार संपलेले नाहीयेत आणि फुले साहेब आंबेडकरांचे विचार संपले नाही ही लोकशाही अशी आहे की विविध विचाराला एकत्र घेऊन पुढे येणारी आहे मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस पॉइंट दोन किलोमीटर लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यू एस बी चार्जर सह रिअर एसिव्हेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राईव्ह साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर